नमस्कार, मी प्रतीक्षा, डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत.
आज अकोला, बाळापूर, अकोट, तेल्हारा व ग्रामीण भागात रमाबाई आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. रमाबाई आंबेडकर यांचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे सत्त्याण्णव रोजी दाभोळजवळील वंडत गावाच्या एका गरीब कुटुंबात झाला होता. त्यांचे वडील भिकू धुत्रे व आई रुक्मिणी यांच्यासह रमाबाई वंडण गावात नदीकाठी महापुराच्या वस्तीत राहत होत्या. रमाई व भीमरावांचे लग्न भायखळ्याच्या भाजी मार्केटमध्ये इसवी सन एकोणीसशे सहा या वर्षी झालं. विवाहाप्रसंगी साहेबांचं वय चौदा वर्षे तर रमाबाईंचं वय नऊ वर्षे होतं. सन एकोणीसशे चोवीसपर्यंत रमाबाई आणि भीमराव आंबेडकर यांना पाच मुले झाली. रमाबाईंच्या दिवस रात्र सेवा उपचारानंतर त्यांचं निधन दोन फेब्रुवारी एकोणीसशे तेरा रोजी घडलं. वडिलांच्या निधनानंतर भीमराव उच्च शिक्षणासाठी परदेशात गेले. ते एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे तेवीसपर्यंत सुमारे नऊ वर्षे परदेशात राहिले. त्या काळात संपूर्ण घराची जबाबदारी रमाबाई आंबेडकर यांनी पाहिली. आज लोहारा येथील विश्वशांती बौद्ध विहार येथे रमाबाई आंबेडकर यांची जयंती बौद्ध वंदना घेऊन व केक कापून साजरी करण्यात आले. या कार्यक्रमाला उपस्थित म्हणून प्रशांत मोरे, लाईनमन आकाश मोरे, राजू मोरे, दिलीप मोरे, यशोधरा महिला संघ व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Santosh More, D N A Marathi, Balapur, Akola.